शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आज नवीन बदल झाला आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत किती बदल झालेला आहे, भावात काय नवीन नवीन बदल झाला, पुणे या ठिकाणचे सुद्धा बाजारभाव बघणार आहोत. चोवीसशे रुपयापर्यंत मार्केट कुठे चालू आहे थोडक्यात संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे दिनांक तीन जून दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्य पणन विभागाने बाजारभाव दाखवले. पुणे लोकल कांद्यासाठी अकरा हजार सातशे चाळीस क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सरासरी सोळाशे रुपयापर्यंतचे मार्केट. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक तीन जून दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पंचवीस नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी तीनशे पंचवीस नग आवकेत वाढ झाली आहे. कांदा आवक अंदाजे सहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त एकवीसशे एक्क्याऐंशी, सरासरी एकोणीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक तीन जून दोन हजार चोवीस कांदागाडी एकशे पाच कांदागाड्यांची आवक आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आवकेत कालच्या तुलनेने म्हणजेच शनिवारच्या तुलनेने आवक जैसे ते आहे, आवकेत वाढ नाही. परंतु लासलगाव मार्केट यार्डामध्ये या ठिकाणी बघू शकता सोलापूर श्री शैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात तीन जून दोन हजार चोवीस रोजी एकशे पाच कांदागाड्यांची आवक झालेली आहे. लासलगाव या ठिकाणी सुद्धा आवकेत वाढ झालेली आहे. आज आवक वाढली, भावातसुद्धा बदल आहे, सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो पुणे या ठिकाणचे सुद्धा कांद्याच्या भावात जास्तीच्या दरात आणि सरासरी दरात चांगली सुधारणा, भाव वाढ आहे. कमीत कमी दर आठशे रुपये आहे. लोकल कांद्यासाठी हे मार्केट आहे. यानंतरच्या वेळेमध्ये सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट, नाशिक जिल्ह्यातील लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. समाज भेटूया म्हणजे महाराष्ट्र सबस्क्राईब करून घ्या.